नमस्कार मित्रांनो, आज आपण मूळव्याधाबद्दल जाणून घेऊया. मूळव्याध म्हणजे नेमकं काय? तर प्रत्येकाच्या शौचाच्या मार्गामध्ये रक्तवाहिन्यांचं जाळं असतंच. काही वेळा असं होतं की रक्तवाहिन्यांचं जाळं मोठं होऊन किंवा फुगून शौचा जागेतून बाहेर यायला लागतं, यालाच आपण मूळव्याध म्हणतो. बऱ्याचदा असं होतं की पेशंटला तिथे थोड्या वेदना झाल्या की वाटतं मूळव्याध झालंय, पण नाही. वेदना असतील तर नक्की समजा तो मूळव्याध नसेल, कारण बऱ्याचदा वेदना या फिशरमध्ये असतात. तर मूळव्याधामध्ये नेमकं काय लक्षण असतात मग? तर पहिल्या स्टेजला बिलकुल काही लक्षण नसतात. सेकंड स्टेजपासून तुम्हाला लक्षात यायला लागतं की काहीतरी गडबड आहे. पहिल्या स्टेजमध्ये ज्यावेळी तुम्ही डॉक्टरांकडे जाल आणि डॉक्टरांनी जर प्रोक्टोस्कोपी नावाची जर तपासणी तुमची केली तर त्यात समजतं की हा तुम्हाला पहिल्या स्टेजचं मूळव्याध आहे. सेकंड स्टेजपासून तुम्हाला मूळव्याध जे आहे ते शौचा जागेतून बाहेर यायला लागतं, बऱ्याच वेळा रक्तस्राव व्हायला लागतो, पण नक्कीच वेदना नसतात. त्याच्या पुढची स्टेज आहे थर्ड स्टेज. त्याच्यात काय होतं की बाहेर आलेलं जे मांसल भाग आहे तो तुम्हाला हाताने दाबून आतमध्ये बसवावा लागतो, तो आपल्या आपण किंवा नॅचरली आत जात नाही. आणि त्याच्या पुढच्या चौथ्या स्टेजमध्ये जर मांसल भाग बाहेर राहिला तर तो बाहेरच राहतो, आतमध्ये जात नाही. मित्रांनो, आज आपण पाहू की मूळव्याध नेमका कशामुळे होतो. ठीक आहे, मूळव्याध होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण पाहिलं तर शौचाला जोर करणं. तर याच्यामुळे तुमच्या शौचा जागेतल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावर दाब येतो आणि त्याच्यातून मूळव्याध डेव्हलप होतो. मग जोर का करावा लागतो? तर त्याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला जर बद्धकोष्ठता असेल, स्त्रियांमध्ये गर्भधारणा हा मुख्यत्वे कारण असतं. बऱ्याच वेळा काही लोक वजन उचलण्याचं काम करतात, हेही तितकंच महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही फायबरयुक्त आहार कमी घेत असाल, पाणी पी कमी पित असाल तर शौचाला जोर करावा लागल्यामुळे मूळव्याधाची उत्पत्ती होते. मित्रांनो, आपण जाणून घेऊया की मूळव्याधीत नेमकी लक्षणं काय दिसतात. ठीक आहे, बऱ्याच वेळा असं होतं वेदना झाल्यानंतर पेशंटला वाटतं की मला मूळव्याध झाला, पण नाही. मूळव्याधीमध्ये सेकंड स्टेज पासून तुम्हाला लक्षणं दिसायला लागतात. सेकंड स्टेजमध्ये मूळव्याधीचा मांसल भाग बाहेर यायला लागतो. थर्ड स्टेजमध्ये तो मांसल भाग बाहेर आलेला तुम्हाला हाताने पुश बॅक करावा लागतो आणि चौथ्या स्टेजमध्ये तो कायमस्वरूपी बाहेर राहतो. लक्षणांमध्ये वेदना जोपर्यंत चौथ्या स्टेजमध्ये तुमचं मूळव्याध जात नाही तोपर्यंत वेदना हे लक्षण तुम्हाला दिसत नाही, तोपर्यंत फक्त तुम्हाला रक्तस्राव हे लक्षण मात्र नक्कीच दिसतं.